वेसावार आर्ट गॅलरीत Prabhakar Kolte यांच्या 'सागा' कलेक्शनसह एक वर्षाचा उत्सव साजरा करण्यात आला. काव्यात्मक आणि आधिभौतिक अमूर्तवादाच्या क्षेत्रातील प्रभुत्वासाठी ओळखले जाणारे Prabhakar Kolte यांनी पाच एप्रिल ते नऊ जून या कालावधीत त्यांच्या प्रतिष्ठित कलाकृती वेसावार आर्ट गॅलरीत लोकांच्या पाहण्यासाठी आणल्या आहेत. सुप्रसिद्ध उद्योजिका आणि मीडिया पर्सन Sabina Sangvi यांनी प्रदर्शनाचे उद्घाटन केले. वेसावर आर्ट गॅलरीच्या कला आणि कलाकारांप्रती असलेल्या समर्पणाचे तिने कौतुक केले.
मुझे तो ये गैलरी बहुत सुंदर लगी. वेसवार ओल्ड कॉलोनियल गैलरी है, इसमें कैरेक्टर है तो पेंटिंग्स उभर के आते हैं इधर. और what better than Prabhakar Kolte to exhibit his art here. He is a stalwart, कई महान आर्टिस्ट हैं, कई सालों से, now he is eighty eight, but उनका आर्ट अमर है और हमेशा जो देखते हैं चकित रह जाते हैं कि हर बार कुछ नया देखने को मिलता है. And I must give credit to Pranali, to Kavita and to Shailesh for creating this beautiful space. बहुत सुंदर लगा ये जगह और मैं बहुत खुश हूँ कि मैं आ पाई. And heartiest congratulations to the whole team.
माझं नाव जयंत जोशी. मी मी पण चित्रकार आहे आणि सरांच्या जवळ सरांकडनं मी खूप काही शिकलो आणि सरांवरती मी एक पुस्तक पण लिहिलेलं आहे. सरांची चित्र म्हणजे दृश्य कविता आहेत छोट्याशा, त्यात तुम्हाला अनेक गोष्टी दिसू शकतात. कधी त्या छोट्याशा हायकूसारख्या असतात, कधी एखाद्या महाकाव्याचा भास होतो, पण एकूण स्वप्नाचे पापुद्रे असल्यासारखी सरांची चित्र आहेत आणि तुम्ही ती कितीही वेळ बघू शकता. प्रत्येक ऋतूमध्ये दिवसाच्या प्रत्येक लाईट बदलला की ती चित्र वेगळी दिसतात. तुम्ही त्याकडे बघण्यासाठी थोडासा वेळ दिला की ती तुमच्याशी बोलायला लागतात. हा फार सुंदर शो आहे, सगळ्यांनी अवश्य बघण्यासारखा आहे. मी तर वारंवार बघायला येणार आहे. Thank you.
कारण का मी काम केलं, पण हे इथे कधी आलं हे मला माहिती नाही, टू बी फ्रँक. आणि हे चांगल्या ठिकाणी आलं आहे असं मला वाटतं आणि मला आनंद आहे त्याचा. सुरुवातीला म्हटलं तर मी ब्लॅक अँड व्हाईट करत होतो.
बरं, हां.
ती ब्लॅक अँड व्हाईट इतकी झाली की मला कंटाळा आला. म्हटलं आता आपण कलर वापरला पाहिजे आणि नंतर मी कलर वापरायला सुरू केला. आणि सुरुवातीच्या काळात तर ते कॅनव्हास परवडत नव्हते, तर मी कॅनव्हासचे जे बेसिक असतं तो हे करून त्याच्यावर हे हे लावली काही कलर्स वगैरे आणि मी पेंटिंग केली.
साधारणपणे किती वर्ष झालं तुम्ही ह्या क्षेत्रात आहात?
हा, <laughs> तीस एक वर्ष.
तीस वर्ष.
तीस
कि किती पेंटिंग्स आजपर्यंत आपण बनवलेल्या असतील?
काय मी अशी मोजली नाहीत, पण भरपूर मी भरपूर काम करतो, मी दररोज काम करतो.
म्हणजे शेकडोंच्या का हजारोंच्या संख्येमध्ये असतील ते?
I I don't know, me count केलं नाही, पण भरपूर पेंटिंग माझी अनेक ठिकाणी गेलेली आहेत, अगदी अब्रॉडसुद्धा गेलेली आहेत.
बरं. बरं.
त्यामुळे ते ती आपल्या मनात असतात आणि कायम राहतात मनात ती. तर ती जेव्हा कधी मी एखाद्याच्या घरी जातो आणि माझं पेंटिंग बघतो, त्याने घेतलेलं आहे आणि लावलेलं आहे, तर मला आनंद होतो नॅचरली.
हं, हं.
तर अशा अनेकांच्या घरी माझी पेंटिंग्स लागलेली आहेत.
हं, हं, हं. तर तुमच्या आता जे श्रोते आहेत, जे जे घेणार आहेत, त्यांना तुम्ही काय सांगाल आपल्या पेंटिंग्सबद्दल?
हे माझं एक्सप्रेशन आहे.
हां.
हां, या याला मी त्याच्याशिवाय दुसरं काही बोलू शकत नाही. हे कुठलं कथा नाही आहे, ही गोष्ट नाही आहे, हे माझं एक्सप्रेशन आहे. मला जे मला जे आतून जे बाहेर येत आहे ना ते आहे. मी त्याच्यासाठी काही प्रयत्न करत नाही, मी एक्सप्रेसिव्ह काम करतो. म्हणजे आधी विचार केला, तो लिहून काढला, असं काही नाही. I start directly on canvas.
ठीक आहे sir, thank you sir.
Okay.
नमस्कार पुणेकर. आपलं वेसवार आर्ट गॅलरीच्या पहिल्या वर्धापना दिनानिमित्त मी आपल्याला thank you म्हणू इच्छितो आणि पुण्याच्या आर्ट लवर्सनी they showered us with lot of blessings for this art gallery, which is completing a year of showcasing prominent artist across the country in Pune. So आज खूप चांगलं फिलिंग आहे की आम्ही कोलते पाटील कोलते सरांचं आज इथे जे एक्झिबिशन आहे की फर्स्ट टाईम ते पुण्यामध्ये आलेले आहेत आणि त्यांचं ॲबस्ट्रॅक्टचं कलेक्शन त्यांनी इथे शोकेस केलेलं आहे आणि आम्ही सरांनी त्यांचा कॉन्फिडन्स आमच्या गॅलरीवरती दाखवला, याच्याबद्दल आम्हाला खूप आनंद वाटतो आहे.
सर, ह्या गॅलरीचे जे डायरेक्टर आहेत त्यांचे तुम्ही एक हजबंड म्हणून आहात आणि तुम्हाला कसं वाटतं, तुमचे ज्यावेळेस एक श्री स्त्री शक्तीच्या मागे एक पुरुष ज्यावेळेस त्यांना मदत करत असतो, त्यावेळेस तुम्ही काय सांगाल त्याबद्दल?
ॲक्च्युली ज्या पुरुषांना वाटतं की त्यांच्याकडे शक्ती आणि स्त्रीकडे शक्ती नाही, ते खूप भ्रमात असतात.
हां,
ॲक्च्युली स्त्री शक्ती आहे तीच आपल्याला चालवते. आपण म्हणतो भारत माता आहे. तर त्याप्रमाणे इथे डेफिनेटली जेव्हा कविता यूज माय वाईफ किंवा प्रणाली मॅडम त्यांनी हा पुढाकार घेतला ह्या गॅलरी चालवण्यासाठी, सो आमची आणि सरांची आमची जबाबदारी होती सोमनाथ सरांची की आम्ही त्यांना सपोर्ट देणं आवश्यक होतं. कारण की जर तुम्ही बघितलं की वुमन ते दे दोन करिअर रन करतात, एक बिझनेस पण चालवतात आणि घरही चालवतात. आम्ही आमचं काम संपल्यानंतर घरी नंतर आराम करतो, टी व्ही बघतो. So it was our duty to support them.
प्रश्न जो आता विचारला आहे ते सर्वात प्रथम म्हणजे सुरुवातीपासूनच सांगते की आम्ही जागा बघण्यापासून सुरुवात केली.
सेम सेम.
तेव्हापासून जेव्हा भंडारी म्हणजे Shailesh Bhandari सरांनी सांगितले की ही जागा बघून या, आम्ही इथं आलो. अतिशय सुंदर स्पेस होती. पण ही स्पेस एक म्हणजे बघितलं असतं तुम्ही आधी तर एकदम एकदम जुनं होतं, म्हणजे जुनं जुनं कन्स्ट्रक्शन वगैरे सगळं होतं. मग त्याच्यानंतरचे जे चॅलेंजेस होते बनवण्यासाठीचे, तर ते जे आमचे इंटिरियर डिझायनर आर्किटेक्ट जे आहेत, तर त्यांनी अतिशय सुंदर पद्धतीने सरांच्या सपोर्टने आणि सगळ्यांच्या सपोर्टने अतिशय सुंदर पद्धतीने हे उभारलं. त्याच्यानंतर मग आमचं चॅलेंज होतं की पुढं आर्टिस्ट, कारण आमची नवीन Art Gallery असल्यामुळे आर्टिस्टचा जो विश्वास असतो तो विश्वास संपादन करणं हे फार महत्त्वाचं असतं. आणि आम्हाला खूप जास्त आनंद होतो की एका वर्षामध्ये आम खूप आर्टिस्टने आमच्यावर विश्वास ठेवला. म्हणजे पहिल्याच शोमध्ये विजय शिंदे, परत मोठमोठे नॅशनल लेवलवरचे आर्टिस्ट यांनी आमच्यावर विश्वास ठेवून पहिल्याच ओपनिंग शोलाच त्यांनी त्यांचे आर्टवर्क आम्हाला प्रेझेंट केले इथे, म्हणजे प प्रेझेंट करायला आम्हाला संधी दिली. आणि तो एकदम अतिशय सुंदर असा तो फर्स्ट शो होता. तर त्याच्यामध्ये दिल्ली, कलकत्ता, परत असे सगळे म्हणजे ऑल ओव्हर स्टेटमधले असे ब बरेचसे नॅशनल आर्टिस्ट त्यांचा त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवून इथं पेंटिंग दिले. त्याच्यानंतरचे सुद्धा शो जे झाले ते अतिशय सुंदर पद्धतीने झाले आणि सगळे जे झाले ते चांगल्या मोठ्या टॉप म्हणजे एक वेगळ्या अशा उच्च स्तरावरचेच झालेले आहेत. आणि आताचा सुद्धा जो शो आहे तो कोलते सरांचा आहे आणि कोलते सरांनी सुद्धा जो आमच्यावर विश्वास दाखवला त्याबद्दल त्यांचे आभार. आणि तसंच Shailesh Bhandari सर आणि Somnath Harpude यांचे पण आभार की आमच्या दोघां दोघींना सपोर्ट केला आणि एक आर्टिस्टला एक चांगला प्लॅटफॉर्म मिळवून दिला, त्याबद्दल धन्यवाद.
मॅडम, नेक्स्ट प्लॅन काय तुमचा?
आमचा नेक्स्ट प्लॅन, आमचे आत्तापर्यंतचे ह्याच्या पुढचे सुद्धा शो आम्ही अशाच पद्धतीचे घेत राहणार आहे आणि आमचा प्रत्येक शो हा एक महिना ते दीड महिन्यापर्यंतचाच असणार आहे.
आत्तापर्यंत किती इथे एक्झिबिशन झाले?
इथं अकरा एक्झिबिशन्स झाले. येस, अतिशय सुंदर.
रिस्पॉन्स कसा आहे कस्टमर?
ठीक आहे, thank you.
Yes, thank you, thank you.
Me advocate Somnath Harpude. Vesavar Art Gallery पुण्यामधली ही एक प्रतिष्ठित अशी समजली जाणारी Art Gallery. महाराष्ट्राला एक आपली आपण वारसा म्हणू शकतो. महाराष्ट्र ही संतांची भूमी, ही शूरवीरांची भूमी. त्याचबरोबर असंही म्हटलं तरी चालेल की ही चित्रकारांची देखील भूमी आहे. महाराष्ट्रातील मातीने भारतामध्ये किंवा भारताच्या बाहेर जगामध्ये प्रसिद्ध असे बरेच चित्रकार या महाराष्ट्रातनं दिले. त्यातीलच एक म्हणजेच Prabhakar Kolte सर. त्यांचा शो हा वेसवार आर्ट गॅलरीमध्ये फर्स्ट ॲनिव्हर्सरी शो म्हणून या ठिकाणी आम्ही प्रदर्शित केला आहे. नऊ एप्रिल दोन हजार तेवीस रोजी वेसवार आर्ट गॅलरीची स्थापना झाली आणि आज बरोबर नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी याला एक वर्ष पूर्ण होत आहे. आदरणीय गुरुवर्य आपण त्यांना म्हणू शकतो, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रातील नव्हे तर भारतातील असंख्य चित्रकार घडले, असे Prabhakar Kolte सर यांचा हा शो नऊ एप्रिल ते नऊ जून दोन हजार चोवीसपर्यंत या वेसवार आर्ट गॅलरीमध्ये सुरू आहे. सर्व पुणेकरांना त्याचबरोबर सर्व रसिक चित्र रसिकांना विनंती, आपण जास्तीत जास्त सरांचं प्रदर्शन पाहण्याकरता वेसवार आर्ट गॅलरीला अवश्य भेट द्या. Prabhakar Kolte सर यांच्या जो शो या ठिकाणी लागला आहे तो ट्रेझर Art Gallery, दिल्लीमध्ये असणारी एक प्रतिष्ठित Art Gallery, त्या गॅलरीचे सर्वेसर्वा परेशजी मकवाना साहेब यांच्या माध्यमातून आणि Vesavar Art Gallery या दोघांच्या माध्यमातून हा शो क्युरेट झाला आहे. त्यामुळे परेशजी मकवाना आपलं देखील मनापासून आभार की आपल्या वतीने कोलते सरांच्या माध्यमातून पुणेकरांना ही एक चित्राची पर्वणी या ठिकाणी पाहायला मिळते. धन्यवाद.